राहुल आणि आदितीची प्रेम कहाणी. नेहमीप्रमाणे राहुल बसची वाट बघत उभा होता. बस आली. तो बसमध्ये चढला आणि तिकीट काढले. बस सुरू झाली आणि तो आठवणींच्या प्रवाहात मागे वाहू लागला. त्यावेळी तो ऑफिसला जायचा. रोजचा त्याचा प्रवास बसनेच व्हायचा. तेव्हा आदितीही त्याच वेळची बस पकडायची. अशीच रोजची त्यांची ओळख मैत्रीच्या रूपात हळूहळू फुलत होती. अशाच एका दिवशी ती थोडी उदास वाटली. त्याने तिला विचारले, काय गं, काय झालं आज अशी उदास का वाटतेस तू? ती म्हणाली, काही नाही रे, उद्या सकाळी आम्ही पाच ते सहा दिवसांसाठी गावी लग्नाला जाणार आहोत. त्याने तिला विचारले होते की ती उदास का वाटते. पण हे ऐकून तो स्वतः पण उदास झाला होता. पण त्याला आनंदही झाला होता की ती आपल्यासाठी उदास झाली आहे. तो तिला म्हणाला, अगं मग उदास होण्याचं काय कारण आहे त्यात? ती म्हणाली, अरे मी पाच ते सहा दिवसांसाठी जाणार आहे आणि आता आपण पाच ते सहा दिवस, असं म्हणून तिने तिचे शब्द आवरले. जाऊ दे, तुला काहीच वाटत नाहीये ना? तो म्हणाला, मला मला कशाला काय वाटेल? किती आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही गावाला जावा आणि लग्न एन्जॉय करा. त्याला तिच्या मनात काय चालू आहे हे जाणून घ्यायचे होते. चेहऱ्यावर खोटे हास्य दाखवून ती त्याला म्हणाली, चल बाय, माझा स्टॉप आला. ती तिच्या डोळ्यांतील पाणी लपवण्यासाठी त्याच्या नजरेला नजर देत नव्हती. तोही खूप उदास झाला होता. पण जाता जाता तिचा हसरा चेहरा पाहावा म्हणून तो आनंदाचं अवसान आणत म्हणाला, हॅपी जर्नी. ती हसली, पण अश्रू लपवत होती आणि ती बसमधून उतरली. दुसऱ्या दिवशी त्याचे ऑफिसला जायचे मन नव्हते. घरी राहूनही तिचीच आठवण येईल. ऑफिसला गेल्यावर कामात वेळ तरी निघून जाईल म्हणून तो ऑफिसला जायला निघाला. तसा तो फारच उदास होता. तो बसस्टॉपवर गेला आणि पाहतो तर काय, ती बसस्टॉपवर उभी होती. त्याला आनंदही झाला, पण स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. तो तिला विचारतो, अगं तू लग्नाला जाणार होतीस ना? ती म्हणते, नाही गेली रे. का गं? असंच नाही जावंसं वाटलं म्हणून नाही गेली. त्या क्षणी त्याला असं वाटलं की ती आपल्यासाठीच नसेल गेली. त्याला खूप आनंद झाला होता. बस आली. दोघे बसमध्ये चढले. तो तिला पाहतच बसला होता. ती मात्र शांत बसली होती. असेच दिवस उलटत गेले. तिचं नंतर बसस्टॉपवर येणे कमी झाले होते आणि आली तरी शांत असायची. काही बोलायचीही नाही. त्याने अनेकदा तिला शांत राहण्यामागचं कारण विचारलं, पण काही नाही असं बोलून तिने ते टाळले. त्याला नंतर असे वाटू लागले की तिला माझ्याकडून तिच्यावरच्या प्रेमाची कबुली पाहिजे असेल. कदाचित मला जे तिच्याबद्दल वाटते तेच तिलाही माझ्याबद्दल वाटत असेल. तिचा वाढदिवस येत होता. त्याने ठरवलं, तिच्या वाढदिवसाच्या दिवशी मी तिला सांगून देईल माझ्या मनातलं. तो तिला सांगतो, तुझा वाढदिवस येतोय तेव्हा आपण कुठेतरी जाऊया का? ती बोलते, ठीक आहे, जाऊया. तिचा वाढदिवसाचा दिवस येतो. दोघे बसस्टॉपवर न भेटता दुसरीकडे भेटतात. तो तिच्यासाठी गुलाबाच्या फुलांचा गुच्छ घेऊन जातो. ती समोर येते. तो तिला म्हणतो, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, आज खूप सुंदर दिसतेस तू. ती लाजून thank you बोलते. तो तिला म्हणतो, आदिती, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. ती म्हणते, सांग ना. तो म्हणतो, आदिती, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि फुलांचा गुच्छ तिला देतो. ती त्या फुलांचा गुच्छ घेते आणि म्हणते, राहुल, माझंही तुझ्यावर खूप प्रेम आहे. राहुल तिला म्हणतो, तू माझ्याशी लग्न करशील का? आदिती त्याला म्हणते, नाही. का ग?
प्रेम करतेस मग लग्न का नाही करणार? ती खाली मान घालते आणि त्याला म्हणते, नाही करू शकणार. आणि तिकडून निघून जाते. तो तिचा हात पकडतो पण ती हात झटकून तिकडून निघून जाते. तो विचारात पडतो, का आदिती अशी वागली? लग्नासाठी होकार का नाही दिला? जर असंच करायचे होते मग प्रेमही का केले माझ्यावर? त्याच्या मनात अनेक प्रश्न येत होते. त्याची उत्तरे त्याला तिच्याकडून पाहिजे होती. तो तिच्या मागे मागे जातो पण ती त्याला दिसत नाही. तो खूप उदास होतो. त्याचे डोळे पाण्याने भरून येतात. नंतर तो घरी जातो. दुसऱ्या दिवशी तो बसस्टॉपवर जातो पण ती येत नाही. असेच चार ते पाच दिवस निघून जातात. ती येतच नाही. तो ती का येत नाही हे बघण्यासाठी तिच्या घरी जातो. तिने तिच्या घरचा पत्ता त्याला आधीच सांगितलेला असतो. तो तिकडे जातो आणि तिकडे जाऊन त्याला धक्काच बसतो. तिकडे गेल्यावर तिच्या फोटोला हार लागलेला असतो. तो तिच्या घरच्यांना विचारतो, हे काय, हिच्या फोटोला हार का लावला आहे? तेव्हा तिचे घरचे बोलतात, आम्ही दोन महिन्यांपूर्वी लग्नाला जात असताना आमच्या गाडीचा अपघात झाला आणि त्यात आम्ही जखमी झालो, पण आदितीचा तिथेच मृत्यू झाला. हे ऐकून तो बोलतो की हे असे कसे होईल, आदिती तर चार ते पाच दिवस झाले फक्त आली नाही आहे, म्हणून मी तिला पाहण्यासाठी इकडे आलो आहे. घरातल्यांना असं वाटतं की हा वेडा आहे कोणतरी. ते त्याला बोलतात की हेच सत्य आहे. तो जोरात आदिती असं ओरडतो आणि खालीच बसतो. तेवढ्यात बसचा ब्रेक लागतो आणि तो भानावर येतो. आज त्या गोष्टीला पाच वर्षे झाली तरीही त्याच्या डोळ्यातून अश्रू निघत असतात. तो ते अश्रू पुसतो. बसमधून उतरतो. त्याला असे वाटत होते, माझ्या प्रेमाची कबुलीच तिला माझ्यापासून दूर घेऊन गेली. ती केवळ माझ्या प्रेमाच्या कबुलीसाठीच मृत्यूनंतर देखील परत आली होती. जर त्या दिवशी मी तिला माझ्या प्रेमाबद्दल सांगितलं नसतं तर. पण तेच ऐकायला तर तिचा जीव माझ्यात अडकून राहिलेला होता. होश वालों को खबर क्या बेखुदी क्या चीज़ है, इश्क कीजिए फिर समझिए जिंदगी क्या चीज़ है.